Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी पनवेल रेल्वे स्थानकाला भेट देऊन तेथील रिक्षाचालक, प्रवासी, रेल्वे कर्मचारी यांच्या समस्या जाणून घेत आगामी काळात या समस्या सोडवण्यासाठी सरकारकडून योग्य त्या उपाययोजना केल्या जात असल्याचे सांगितले. यावेळी पनवेल महानगर प्रमुख प्रथमेश सोमण, पनवेल उपमहानगर प्रमुख महेश सावंत, पनवेल शहर प्रमुख प्रसाद सोनावणे आदी जण उपस्थित होते. यावेळी स्टेशन मास्टर अग्रवाल यांनी नियोजित आराखडा खासदार श्रीरंग बारणे यांना दाखवत लवकर या ठिकाणी भेडसावणाऱ्या समस्यांचे निरसन होईल असे सांगितले.
पनवेल रेल्वे स्टेशनला प्रवाशांच्या व्यवस्थेसाठी ॲटोरिक्षा असतील किंवा अन्य व्यवस्था असेल, हे सातत्यानं काम करते. त्यांच्या व्यथा अडचणी आज त्यांनी मला मांडल्या. मी प्रत्यक्षपणे या ठिकाणी पाहणीसाठी आलो. मी तुम्हाला सांगतो, पनवेल रेल्वे स्टेशन एक चांगल्या प्रकारचं आधुनिक रेल्वे स्टेशन करण्याचं काम हे रेल्वे बोर्डाने निर्णय घेतलेला आहे. रेल्वे मंत्र्यांनी त्याला मंत्री विभागाने मान्यता दिलेली आहे. पनवेल रेल्वे स्टेशनला पार्किंगची व्यवस्था करण्याच्या संदर्भामध्ये आता सध्या काम चालू आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये पनवेल रेल्वे स्टेशनचा कायापालट देखील होतो आहे. आपण जर पाहिलं तर काम चालू असल्याकारणानं बऱ्याचशा या गोष्टी पुढे येतात आणि वाहतुकीची समस्या होते. त्या अंतर्गत आज मी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये सांगितलं, काही प्रमाणामध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी रिक्षा आतमध्ये येतील आणि त्यांना ती व्यवस्था करण्याचं काम देखील करतील, प्रशासन सहकार्य करतील. परंतु तुमच्या माध्यमातून सर्व रिक्षा चालकांना, त्यांच्या संघटनेला मी सांगेल की आपण सहकार्याची भूमिका दाखवावं, कारण आपण प्रवाशांच्या सोयीसाठी काम करता, आपला उदरनिर्वाहासाठी काम करता. परंतु एकंदरच परिस्थिती सध्या काम चालू असल्यामुळं या रेल्वे स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या ॲटोरिक्षा असतील, अन्य वाहनं असतील, ही गैरसोय होती. प्रवाशांना बाहेर पडण्यासाठी मार्ग कमी रुंदीचा असल्याकारणानं ती अडचण निर्माण होती. परंतु रेल्वेनी सहकार्य करण्याची भूमिका या ठिकाणी दाखवलेली. उद्या हे काम पूर्ण झाल्यानंतर पार्किंग आणि रेल्वेची एकंदर येणाऱ्या प्रवाशाची व्यवस्था चांगल्या पद्धतीने या पनवेल रेल्वे स्टेशनला होईल आणि सरकारने यामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणावरती निधी देखील दिलेला आहे आणि काम देखील आता प्रगतीपथावरती आहे. भविष्यामध्ये या परिसरामध्ये येणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी सगळ्या व्यवस्था रेल्वे विभागाकडून केल्या जातील आणि या ठिकाणी व्यवसाय करणारे, मग ॲटो रिक्षावाले असतील किंवा अन्य वाहनांच्या माध्यमातून व्यवसाय करणारे असतील, यांना पण सुविधा रेल्वेच्या माध्यमातून दिली जाईल. लोकप्रतिनिधी म्हणून माझी दोन्ही प्रकारे भूमिका राहणार आहे. शेवट रेल्वे प्रशासन यांची देखील बाजू मी समजून घेतली, ते देखील सहकार्य करतील. या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना देखील मदत करण्याची भूमिका केली जाईल. त्याचबरोबर जेवढे प्रवासी येतात त्या प्रवाशाची देखील व्यवस्था चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, त्यांना देखील कुठली अडचण निर्माण झाली नाही पाहिजे. खास करून जे दिव्यांग प्रवासी असतात त्यांच्या सोयीसाठी ॲटो रिक्षा या ठिकाणी येण्याच्या संदर्भात मी देखील रेल्वे प्रशासनाशी बोललेलो आहे. सर, खास ऑटो रिक्शा वाले आए थे यहाँ की समस्या के बारे में.